नमस्कार मंडळी, जय श्री महाकाल. रोहिणी एम्पायरमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असणार आहे वटपौर्णिमेनिमित्त. तुम्ही म्हणत असाल की हा ब्लॉग इतक्या लेट का, तर काही प्रॉब्लेम्समुळे मला ब्लॉग अपलोड करता आला नाही, म्हणून मी हा ब्लॉग आत्ता अपलोड करत आहे. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि एन्जॉय करा हा ब्लॉग. Thank you. तर इथे आम्ही पोचलेलो आहे मंदिराच्या जवळ आणि हे मंदिराच्या आसपासचं जे वातावरण आहे ते तुम्ही बघू शकता की खूप छान असं वातावरण होतं. पाऊस पण पडत होता थोडा थोडा आणि त्यामुळे खूप छान वाटत होतं. मंदिर पण खूप छान आहे, तुम्हाला पुढे बघायला भेटेलच की मंदिर किती छान आहे. आणि इथे आल्याच्यानंतर आम्ही पुढे वडाची पूजा केली आणि नंतर मंदिरात पण गेलो, ते सुद्धा तुम्हाला पुढे बघायला भेटेल. तर छोटासा ब्लॉग आहे, शेवटपर्यंत बघत राहा आणि एन्जॉय करा. Thank you. तर वटपौर्णिमा असल्यामुळे आज इथे मंदिरात खूपच गर्दी होती बायकांची आणि गर्दी असल्यामुळे मग मी माझा कॅमेरा घेतला आणि सगळ्या आजूबाजूचं आधी शूट करून घेतलं, कारण की तिथे पूजा चालू होती त्यांची आणि त्यांची झाल्याच्यानंतर मग आम्ही पूजा करणार होतो, त्यामुळे आम्ही थोडं वेट करत थांबलो होतो. आणि त्यांची पूजा झाल्याच्यानंतर मग आम्ही सगळ्या आमच्या कॉलनीतल्या बायकांनी मिळून वडाची पूजा केली. इथे मी वडाची पूजा करताना आणि मग माझ्या भावाने कॅमेरा घेतला आणि आमच्या काही व्हिडिओज काढल्या, तर त्या व्हिडिओजसुद्धा तुम्ही माझ्या शॉर्टवरती जाऊन बघू शकता. आणि पुन्हा एकदा जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, रोहिणीज एम्पायर. आणि व्हिडिओला लाईक करा आवडला असेल तर, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर इथे मी आलेले आहे कळकाई मातेच्या मंदिरात आणि आतमध्ये खूप छान आहे देवीचं मंदिर, तुम्ही बघू शकता पुढे की किती छान आहे. इथे गेल्याच्यानंतर मी देवीची ओटी भरली, पूजा केली आणि पाया पडले आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळं झाल्याच्यानंतर बाहेर आलो, हळदी कुंकू लावलं एकमेकींना, काही फोटोज क्लिक केले सगळ्या कॉलनीतल्या बायकांनी मिळून आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी आलो. तर इतकाच हा छोटासा ब्लॉग आहे, तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढील व्हिडिओ ज्या येतील माझ्या त्या बघायला भेटतील. तर बाय बाय, जय महाकाल, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.